दोन दिवस द्या आम्हाला, आम्ही मंत्री महोदयाला भेटतो.
तर तुम्ही भेटा ना, तुम्हाला भेटायला सगळे मार्ग मोकळे ना, तुम्हाला कुणी थांबवलंय का?
अहो, काम थांबवा ना तोपर्यंत.
थांबवलं नाही ना. हे काम काम थांबवून भेटा असं नाही ना.
म्हणजे बर का, आम्ही करतो आमच्या कष्टाच्या पैशाचं डिझेल नासून मुंबई खर्च या त्या उद्या.
म्हणजे मागं आम्ही तहसीलदार असतील, प्रांत असेल, कलेक्टर असतील, कृषी मंत्री आहेत, आदिवासी विकास मंत्री, आमदार, खासदार या सर्वांनाच आम्ही निवेदन दिलेलं आहे की जे पुणे गाव कॅनलचं अस्तरीकरण चालू आहे, ते अस्तरीकरण जर चालू झालं किंवा हे अस्तरीकरण जर झालं तर शेतकऱ्यांना कुठल्या परिस्थितीमध्ये एक थेंबाचा फायदा होणार नाही. शासनाचा जो निर्णय असतो का शेतकऱ्यांसाठी किंवा जनतेसाठी जे काम करतात, जर जनतेसाठी काम करता आणि हे तर जनतेच्यावर अन्याय होणाऱ्यासारखं हे काम, या सगळ्या गोष्टी आम्ही त्यांना कळवल्या, परंतु त्यांनी कुठल्या प्रकारचा म्हणजे मध्ये त्यांनी महिनाभर कामही बंद केलं आणि पुन्हा आता एक पोलिसांचं बळ घेऊन आणि दडपशाहीनं त्यांनी कालपासनं काम चालू केलं. पुन्हा आम्ही शेतकऱ्यांनी एक चर्चा केली ना, आपल्याला जे काही आपली पिकं आहे ही पिकं उद्ध्वस्त होणार आहे उद्याकडं, जे काही कोटीचे कर्ज असतील तर ते कर्जापोटी शेतकऱ्यांना म्हणजे आत्महत्या करायची वेळ येईल, तर अशी वेळ यायला नको. म्हणून खऱ्या अर्थानं जे हे कॉन्क्रिटीकरण, हे जर कॉन्क्रिटीकरण जर थांबलं तर शेतकऱ्याला काहीतरी थोडंफार का होईना निदान पर्क्युलेशनला आठ पंधरा दिवस किंवा महिनाभर चालेल अशा प्रकारच्या विहिरीला पाणी राहील. म्हणून ह्या दृष्टीनं हे काम होऊ नये म्हणून आम्ही आज तो निर्णय घेतला आणि आम्ही पुणेगाव कॅनलवरती सर्व शेतकरी इथं आलो आणि आम्ही ते काम बंद केलं आहे. परंतु त्यांच्या डिपार्टमेंटनी आम्हाला आठ तारखेपर्यंत सांगितले की तुम्ही आठ तारखेपर्यंत वरच्या लेवलला चर्चा करा. आम्ही वरच्या लेवलला झिरवळ साहेब असतील, कोकाटे साहेब असतील यांच्याशी चर्चा केलेली आहे. त्यांनी सांगितलं की विखे पाटील ह्या खात्याचे मंत्री, आपण यांच्याशी चर्चा करून आणि तो निर्णय घेऊ. तर साधारण सात आठ तारखेपर्यंत आपण त्यांचाही निर्णय घेऊ, ते काय म्हणताय, आणि त्यांना आम्ही हे काम म्हणजे बंद करण्यासाठी आम्ही भाग पाडू. आणि जरी त्यांनी काही म्हणजे वेगळा निर्णय घेतला तरी आम्ही पुन्हा शेतकरी काहीतरी विचार याच्यामध्ये करू. आणि कारण नुसतं आठ तारखेला त्यांनी उद्या नाही परवानगी दिली आणि जर कॉन्क्रिटीकरण झालं तर शेतकऱ्यांचं आतोनात नुकसान होणारच आहे. म्हणून नुसतं आजचं आंदोलन केलं आणि उद्याचं थांबलं असं नाही. फक्त आम्ही जी आठ तारीख दिली ते ही मंत्री महोदयांच्या भेटीसाठी आणि त्यांच्या चर्चेसाठी घेतलेली, त्यामुळे आम्ही आता त्यांनी आठ तारखेपर्यंत इथलं काम थांबवलं आहे. आठ तारखेनंतर पुन्हा ते जे काय निर्णय देतील तो निर्णय आपण बघू आणि नंतर पुन्हा आम्ही शेतकरी आपण विचार करू आणि मग त्याच्यावरती खऱ्या अर्थानं निर्णय घेऊ. पण आमचं म्हणजे व्यक्तीचा जर मी जर तुम्ही माझा विचाराल तर मी शंभर टक्के ह्या अस्तरीकरणाला माझा शंभर टक्के विरोध आहे, आजही आहे आणि उद्या आठ तारखेला त्यांनी काही निर्णय दिला तरी त्यालासुद्धा माझा विरोध राहील. आणि उद्या जर त्यांनी काम चालू केलं तरी आम्ही ह्या चॅनलवरती पुन्हा येऊ आणि पुन्हा काम बंद पाडू. कारण जो निर्णय असेल हा शेतकऱ्यांसाठी म्हणता, मुख्यमंत्र्यांना जर टी व्हीवर किंवा तुमच्या माध्यमातून ज्या टायमाला बोलता तर आम्ही कोणासाठी, शेतकऱ्यासाठी करतो. शेतकऱ्यासाठी फक्त टी व्ही माध्यमावरती बोलता आणि इकडं मात्र शेतकऱ्यांच्या मुंडीवर पाय देता. उद्या ज्या गोष्टी ह्या गोष्टी काही झाल्या तरच शेतकऱ्यांना आत्महत्या करावं लागणार आहे. जर आत्महत्या किंवा ह्या सगळ्या गोष्टी झाल्या त्याला जबाबदार कोण राहणार आहे? याला सर्वस्वी जबाबदार खऱ्या अर्थानं शासन राहणार आहे. तेव्हा शासनाने खऱ्या अर्थानं ही दखल घेतली पाहिजे आणि हे कॉन्क्रिटीकरण खऱ्या अर्थानं बंद केलं पाहिजे असं मताचं मी किंवा आम्ही सर्व शेतकरी तर तुमच्यामार्फत मी त्यांना सांगू इच्छितो की शेतकऱ्यांचा विचार करावा आणि हे काम त्वरित बंद करावा अशी विनंती करतो.
चालवा ना, चालवा ना.
आणि नाही झाल्यास आम्ही पुन्हा नंतर बघू.
आमचा विरोध असा आहे का आमच्याकडे जे द्राक्ष बाग आहे, तांबटे आहे, बाकीचे पिकं आहे, या पिकांना आज जर बघितलं तर पाणी नाही. आज जर कॅनल कॉन्क्रीटकरण केला, इथनं डोळ्यापूर्ण पाणी जाणार आहे, जमिनीमध्ये एक थेंबर पाणी उतरणार नाही. जर कॉन्क्रीटकरण केलं नाही तर आमच्या विहिरी कॅनल आटल्यानंतर एक पंधरा एक दिवस चालता जनावरांना चारा होऊ शकतो, बागेला एखादं पाणी मिळू शकतं. जरी जवळून पाणी जात आहे आम्हाला कुठला त्याचा फायदा होत नाही, त्याच्यामुळं आमचा विरोध आहे. दुसरी गोष्ट, शासनाकडे माझी ही पण मागणी आहे, कारण जर तुम्ही बघितलं असेल जिथं गळती होत होती तिथं तांबट्यांच्या पिकं गेले, लोकांना बागा तोडायला लागल्या. आम्ही दोन हजार बारामध्ये त्यांना निवेदन दिलं होतं की आमच्या प्रचंड नुकसानी होऊ राहिल्या, जिथं पाणी पाझरतं आहे तिथं कॉन्क्रीटकरण करा. त्यांनी तिथं आजही कॉन्क्रीटकरण करेल नाही, पण पुढचा निर्णय मात्र जिथं पाणी गळतीने तिथं काय अटॅच झाला कॉन्क्रीट करण्याचं हे आमच्या लक्षात येत नाही. ज्यांनी तिथं गळती आहे तिथं आम्ही शंभर टक्के करून द्यायला तयार होतो, आजही तयार आहे. याच्यामुळं आम्ही या काम याला विरोध करतोय.